जळगाव शहराबाहेर नव्याने सुरू झालेल्या झुलेलाल वॉटर पार्क यांच्या वतीने दोन दिवसांपूर्वी रस्त्याच्या कडेला अनेक ठिकाणी विनापरवानगी आणि अनधिकृतपणे बॅनर लावण्यात आलेले होते. काही दिवसांपूर्वी मुंबईतील घाटकोपर भागात वादळाने कोसळलेल्या होर्डिंग्जमुळे अठरा लोकांचा बळी गेलेला होता. ही घटना ताजी असतानाच राज्यातील अवैध होर्डिंग आणि बॅनरबाजीचा विषय आता ऐरणीवर आलेला आहे. तर दुसरीकडे जळगाव शहरात सार्वजनिक जागी झुलेलाल वॉटर पार्कचा अवैध बॅनरबाजीचा सुळसुळाट सुरू झाल्यामुळे सोशल मीडियावर याबाबत जोरदार टीका झाल्यानंतर महापालिकेच्या पथकाने सदरील विनापरवानगी लावलेले बॅनर काढण्यासाठी पथक पाठवलेले होते. मात्र पथक पोहोचण्याआधीच सदरील बॅनर रस्त्यांवरून गायब झालेले आहेत. या अवैध आणि रस्त्याच्या कडेला लावलेल्या विनापरवानगी असलेल्या बॅनरमुळे अपघाताचा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महापालिकेच्या पथकाकडून कारवाई होण्याची कुणकुण लागताच सदरील बॅनर लावणाऱ्या व्यक्तीने तात्काळ आपले बॅनर काढून घेतलेले आहेत. त्यामुळे जर बॅनर अवैध नव्हते तर काढण्यात का आले? आणि वॉटर पार्क सुद्धा अवैध तर नाही ना? त्याच्या आवश्यक असलेल्या इतर महत्त्वपूर्ण परवानग्या याबाबतही आता नागरिकांमध्ये सोशल मीडियावर साशंकता व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत मनपा उपायुक्त निर्मला गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार, जे कोणी व्यक्ती विनापरवानगी आणि अवैधरित्या जळगाव शहरातील मनपा हद्दीत परवानगी मिळण्याआधीच कोणत्याही प्रकारची बॅनरबाजी किंवा होर्डिंग लावतील त्यांच्यावर तात्काळ दंडात्मक तसेच यासंदर्भात आवश्यकता भासल्यास गुन्हा दाखल करण्यात येईल, असे सांगितलेले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, जळगाव शहरापासून काही अंतरावर असलेल्या या झुलेलाल वॉटर पार्क रिसॉर्टची सध्या जळगाव शहरात चर्चा आहे. सध्या जळगाव जिल्ह्याचे तापमान हे पंचेचाळीस अंश सेल्सिअसवर गेल्यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांसाठी झुलेलाल वॉटर पार्कला येण्यासंदर्भातील अनेक ऑफरचे अनधिकृत बॅनर जळगाव शहर मनपा हद्दीत अनेक ठिकाणी लावण्यात आले होते. मनपा उपायुक्त निर्मला गायकवाड यांच्याशी याबाबत चर्चा केली असता संबंधित झुलेलाल वॉटर पार्कच्या मालकांनी बॅनरच्या परवानगीसाठी दिनांक मार्च सतरा रोजी अर्ज करण्यात आलेला असून आजपावेतो त्यांना आमच्याकडून परवानगी मिळण्याआधी पोलीस प्रशासनाची नाहरकत परवानगी घेण्यास त्यांना सुचविले असल्याचे मनपा उपायुक्त निर्मला गायकवाड यांनी सांगितले आहे. जळगाव शहरात अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला आणि सिग्नल यंत्रणेच्या खांबाला देखील अनधिकृत बॅनर लावण्यात आलेले होते.
यासाठी परवानगी मिळण्याअगोदरच शहरात लावण्यात आलेले फलक काढण्यासाठी आणि त्यांचे सर्वेक्षण करण्यासाठी मनपा प्रशासनाने पथक पाठवलेले आहे. अशा अवैध बॅनरबाजी करणाऱ्या संबंधितांवर योग्य ती दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे उपायुक्त निर्मला गायकवाड यांनी सांगितलेले आहे. प्रयत्न केले आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.
नमस्कार, मी निर्मला गायकवाड पेखळे, उपायुक्त, जळगाव शहर महानगरपालिका. जळगाव शहर महानगरपालिका हद्दीमध्ये जे कोणी जाहिरातदार असतील किंवा कोणी होर्डिंग्ज बॅनर लावत असेल त्यांना मी आवाहन करू इच्छिते की कोणीही विनापरवानगी अनधिकृत होर्डिंग्ज लावू नये. विनापरवानगी अनधिकृत होर्डिंग्ज आढळल्यास, बॅनर आढळल्यास त्यांच्यावरती कायदेशीर दंडात्मक कारवाई, गुन्हे दाखल करण्यात येतील. नुकतीच आत्ताच घाटकोपर मुंबई येथे होर्डिंग बॅनर कोसळून जी काही दुर्दैवी घटना घडलेली आहे त्यात खूप मोठी अशी जीवितहानी झालेली आहे. तसा प्रकार पुन्हा जळगाव शहरात होऊ नये त्या अनुषंगाने मनपातर्फे खबरदारी घेण्यात येत आहेत. मनपाने सात युनिटचे जे काही अभियंता आहे, बांधकाम अभियंता आणि किरकोळ वसुलीचे क्लर्क आहे यांचे पथकही नेमलेले आहे. सर्वेक्षण सुरू आहे. त्या सर्वेक्षणाअंती जो काही अहवाल आहे त्याच्या त्यातून अनधिकृत बॅ होर्डिंग बॅनर जाह जाहिरातदार जे आहे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करू इच्छिते की कोणी विनापरवानगी अनधिकृत होर्डिंग्ज लावू नये. त्यात जर कोणी विनापरवानगी अनधिकृत होर्डिंग्ज ला लावलेले आढळल्यास त्याने काही जीवितहानी जर झाली किंवा वित्तहानी झाली तर त्याला सर्वस्वी संबंधितांना जबाबदार धरून कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. याबाबत तोंडी तक्रार प्राप्त झाल्यानुसार आमच्या पथकाने कारवाई केलेली आहे. पथक तिथे पोचण्याच्या अगोदरच त्या स्पॉटवरती कुठलेही असे बॅनर आढळून आलेले नाही, परंतु तरीही जी काही आमच्याकडे मीडियातर्फे किंवा सोशल मीडियाच्या मार्फत जी अनधिकृत फल बॅनर जे काही ज्या स्पॉटवरती लागले असे काही फोटो प्राप्त झाले त्याच्यानुसार संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करण्याची कारवाई सुरू केलेली आहे.